एक नंबरसाठी पाहू शकता मित्रांनो, फोर व्हीलर पण आहे. आणि इकडे एक नंबरसाठी ढाल पाहू शकता किती मोठे, रामनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ. 2211 पिस्टन. हा त्याची गाडी गटपात झाली नाही आणि ह्यो त्याची आता 31व्या गटामध्ये गाडी आहे सोन्या 2211. पंढरशेठ फडके यांचा सर्जा आणि बादल पण यांचा घरचा साज आज मैदानामध्ये दाखल झालेले. हॅलो मंडळी, बरेच ना बरेच पाहिजे. तर मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. त्याचं नाव आहे Shri Tembhe Vlogs. आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें.
तर आज आम्ही जाणार आहेत सुरेश बालेमा म्हात्रे खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन केलेल्या खासदार केसरी मैदानाला. आणि महाराष्ट्रातले खूप नामांकित बैलाहून तिकडे येणार आहेत. आणि आज आमच्या हिंदकेसरी राजाला पण आम्ही तिकडे नेणार आहेत. आणि आधीच खूप आम्ही 7 वाजता जाणार होतो आणि इकडेच आम्हाला आता 8 वाजलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो राजाला सजवताना आणि भेटतो डायरेक्ट मैदानावर. तर गाईज आता आमचे बैल पुढं गेलेले भरून, आम्हाला टाइम झाला निघाला, त्यामुळे बैल पुढं गेलं. आणि आता आम्ही चाललेलो आहे बाईकवर, साहिल आहे आणि मी आहे, पाहू शकता साहिल पण. भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढं अड्ड्यात. ट्रॉफिक पाहू शकता इकडे किती आहे आणि खूप वेळ लागला मग ट्रॉफिक मध्येच. आणि ती बघा बैल पण अशी खूप आम्हाला रस्त्याला दिसलेली आहेत जाताना. तर गाईज आता आम्ही अड्ड्यावर पोहोचलेलो आहे आणि ट्रॉफिक मध्ये आम्हाला एक तास ट्रॉफिक मध्येच गेला. आणि आता तुम्हाला दाखवतो सर्व बैल, खूप गर्दी आहे. साहिल कसं वाटलं तुला?
लय ट्रॉफी गेले हैराणी आली.
खूप ट्रॉफिक मध्ये तुम्हाला दाखवलं सर. आपला आता राजावर पाहू शकता मित्रांनो, आताच आलाय, आता उतरवला राजा. आणि इकडे त्याचा आज पायरा आहे फंटी म्हणून वरवाल्यांचा. इकडे खूप बैल आहेत. आता हे तुम्हाला दाखवतो, डबल अड्ड्यात जातो, बैल दाखवतो, सर्व मालक दाखवतो. चला मित्रांनो, आरण्यावर खाली चालेल, आरण्याच्या मागचं साई मित्रांनो. एक नंबरसाठी पाहू शकता मित्रांनो, फोर व्हीलर पण आहे. आणि इकडे एक नंबरसाठी ढाल पाहू शकता किती मोठे, रामनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ 2 नंबरसाठी. बकासूर पण खाली चाललेलं आहे.
तेजा भाई.
हा.
कोठारीचा सोन्या मित्रांनो. आणि त्याच्या संगती होता सिकंदर 8181. सिकंदर 8181 मित्रांनो पाहू शकता कसा बसलाय तो. आणि कुटारीचा सोन्या, आज कुटारीचा सोन्या होता. आणि इकडे पाहू शकता रायफल 8181, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून त्याची ओळख आहे तो. आणि आज जय शेठ पाटील यांचा सोन्या होता, ती गाडी पण गटपास झालेली आहे. हे पाहू शकता इकडे मित्रांनो बैल. सिद्धिविनायक ग्रुप उरली यांचा 2211 पिस्टन मित्रांनो पाहू शकतात. आज त्याची गाडी गटपास झाली नाही आणि ह्यो त्याची आता 31व्या गटामध्ये गाडी आहे सोन्या 2211. पाहू शकता मित्रांनो पिस्टन कसा मजबूत बांध्याचा बैल आहे. मित्रांनो पंढरशेठ फडके यांचा सर्जा आणि बादल पण यांचा घरचाच आज मैदानामध्ये दाखल झालेले. सर्जा सर्जा आणि बादल. कोणता आता बैल किती वेळा गटाला आहे? मित्रांनो पाहू शकता मिटका कितव्या गटाला आहे. मित्रांनो पेरा आहे डॉलरचा.
साहिल इब्राहिम शेख मापुली भिवंडी, आपण सायरस पाटील यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
सुट्टीला पाहू शकता मित्रांनो किती गर्दी आहे. आणि मित्रांनो मथुरची मग आता गाडी मथुर मग खाली आला, मथुर पण खाली आलेले आहे. मथुर आणि वजीर पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो आपल्या इथं फॅन भेटलेले आहे, मला पण खूप आनंद झाला माझ्या फॅनला बघून. मित्र माझे व्हिडिओ बघतो का तू? हा कशा असतो व्हिडिओ माझ्या?
व्हिडिओ खूप चांगले असतात.
तर चालेल मित्रांनो सांगतोय सबस्क्राईब करायला, असं तुमचा प्रेम राहू दे. पाहू शकता मथुरच्या मागे किती पब्लिक आहे. तो राजा आला, राजा राजा राजा.
मिलिंद पाटील, मिलिंद पाटील दुसरा अंबाना आपण स्टेडियम आहे.
काही लागली गाडी पाच झाली. दादा कुठला बैल हा? ये इताड्याचा कोणता पायरा होता आज?
शंकर चिंचोलीचा
हा घरचीच गाडी होती का? हा आधी कधी पाहिलेला आहे का बैल?
पालालेला आहे.
खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटतील तुम्हाला. दादा कुठला बैल? बालता. नाव काय? निमजा. बारोळांचा निमजा. बैल कुठला? नाव काय?
सुंदर.
चल सुंदर महबूब. हा कोणता बैल दादा? हा कुठला? हा गटपात झाला दादा. हा किती गटाला होता? 24. आणि पायरा कोणता होता? बकासूर सोबत होता. मित्रांनो पाहू शकता हा बकासूर सोबत होता. हा हा बैल आज बकासूर सोबत पळालेला आहे. हा राजा पाहू शकता मित्रांनो, 2 करोड रुपये प्राईज झालते या बैलाची. आणि हो त्यांचा सम्राट. पब्लिक पण पाहू शकता किती राजाला पाहण्यासाठी पब्लिक पण पाहू शकता किती इकडे. आणि मित्रांनो तार पाहू शकता बकासूरची जिंकलेली. आणि इकडे गर्दी पण पाहू शकता बकासूरला पाहण्यासाठी किती. हा, कुठला होता बैल? बैल कुठला? गटपात झाला.
गटपात झाला.
कुठला बैल?
यो संभाजीनगरचा चित्र्या.
हा, आणि याला पायरा कोणता होता? पायरा
पहिला त्याचे नाव
संभाजी घरचा तिकडून होता काय? हा चला धन्यवाद.
आझाद.
चालेल. कुठला बैल दादा? गटपात झाला का? कुठला बैल? कुठला? संभाजी. कोणतं नाव कोणता? मित्रांनो पाहू शकता संभाजीनगरचा अर्जुन. दादा पायरा 22-11 सोन्या. मित्रांनो पायरा होता बैलाला. तर काही आत्ताच आम्ही घरी पोचलेलो आहेत आणि घरी आल्यावर खूप उशीर झाला आणि आम्ही लवकरच घरी निघालो. साहिलला पण घरी काम होता, त्यामुळे आम्हाला लवकरच निघायला लागला आणि आम्ही सेमी फायनलला फायनल बघायला पण नाही थांबलो. ॲक्च्युअली आम्ही लवकरच घरी आलो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.